तो भाई किंग उडी मारने जा रहा है अभी.
स्वतःचे व्हिडिओ का? बॅड.
क ग ग ग
हवा थोडीशी टाईट होत, वातावरण गरम आहे आणि हा, थांब.
हे मागे धावू करत.
मत कराल तुम्ही एक जण बुराल, मग ती भीती का बुरली इथं या त्या, त्यापेक्षा नका येऊ, करा डोक्याला जरा.
हो ना, घरात झोपा गपचूप, नदीवर जा, स्विमिंग पूल मध्ये जा, मुताचा पाणी.
नदीवर जाऊन का
इथं तुला क- कसला जोश येले उड्या मारायला
फुल जोश. हे पाहत
भाई. हे बघा लाल हात जळून इकडे बघू शकता तुम्ही काय जागा आहे, व्ह्यू बघा तुम्ही.
माझी पाटली बघू.
ही जागा म्हणजे श्रीमलंगडची आहे त्या. ही बघा
ती मलंगगडचा पायथा दाखवू द्या ना.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो पवाला. तर पाठीमाग बघू शकता आमची पोरं आहेत. तर पवाला बोललो लय मजा, आणि आज गरमी जाम आहे, तर म्हणून आलो. तर बघा लय मजा येणार आहे तुम्हाला. बघा होंडा नीट पाऊस झाला नाही तर मग तुमचा पप्पा मना बोलेल तुम्ही म्हणले पोऱ्या बुरला भिरला तर का कारण
आतमधल्या जाऊन असं अर्ध्यापर्यंत असं आतमध्येच जण
हा ग ऐसे लहरा डेंजर ना, बघू ना कसं पावतो.
डेंजर राहू पण.
तर भाई आता इथलं उरं टाकलं एक नंबर जागा. तुम्ही पण या गावात तरी नक्कीच व्हिजिट द्या इथे या जागेवर. पण भाई तुमच्या जिम्मेदारी आहे इथं, कारण की लय डेंजर जागा आहे. लोकेशन बघू शकतो कशी उरं टाकायला जागा एकदम कडक आहे. हे बघा कसली जागा आहे. इथून इथून असं यायचा, इथून नाही इथून नाही तिकडून तिकडून इथून अशा प्रकारे इथे जायचं. इथून असं का मग मी भाई मी डेंजर आहो. इथून अशा प्रकारे इकडे जायचा आणि इथे फोटोशूटला चांगली जागा आहे. इकडे बघू शकता तुम्ही काय जागा आहे, व्ह्यू बघा तुम्ही.
माझी पाटली बघू.
ही जागा म्हणजे श्रीमलंगडची आहे त्या. ही बघा,
ती मलंगगडचा पायथा दाखवू द्या ना.
हे बघा तो बघा दिस दिसत असेल तर तुम्हाला चांगलाच दिसेल. हे बघा श्रीमलंगड. आणि आता आम्ही इथून इथून उड्या टाकणार आहे, तुम्ही बघू शकता मस्त. इथून नाही सॉरी, आम्ही तिथून उड्या टाकतो वाटतं.
मी इथल्या जण उरी घाला.
सॉरी भावांनो, कुठून तरी मिसिंग. भाई आता आम्ही कपडे बिपडे करतो मस्त ना, इकडं जाता उरे विरे टाकता. तुम्हाला मस्त व्हिडिओ ब्लॉगमध्ये बघायला भेटेल कशा उऱ्या मारता, कशी पोहता भेटतो आम्ही. फुल राडा होणार एकदम मस्त. बघा आजचा ब्लॉग. आता उरी मारता पहिले किंग किंग
मुटका जरा उलटा झाला पाठ.
रिमटीम टाइम, रिमटीम टाइम.
ए ए ब्लॉग बनवला इथली त्यांनी.
तुझे ना
तो भाई किंग उडी मारने जा रहा है अभी.
स्वतःचे व्हिडिओ का? बॅड.
बारकीने खाली आता
कसा बघ ना, टेंबरीला सारखा जातो डायरेक्ट खाली.
आता मना बी खाल्ला.
माझं पक्क्या मग व्हिडिओ चालू होता.
विवेक वाहिले बघू इकडे.
फाटते त्याची, फाटते मी त्याची, फाटते आणि फाटते
हा, झुमकर झुमकर बाईला झुमकर.
इथं पटका लागेल का?
इकडे
म्हणून सपोर्टर घेतले.
जय दाजी आणि फुल जोश आले. माझी उरी बघून काही इन्स्पिरेशन भेटला का तुला?
रास इन्स्पिरेशन भेटला बा.
आता भाई आता नाही मानत भाई.
चांगला पोरा आता पोऱ्या चांगला.
आता किती उरी टाकशील?
क ग ग ग
हवा थोडीशी टाईट होत, वातावरण गरम आहे. आणि हा, थांब.
हे मंगेश आऊ करत मंगेशदा, हे मंगेशदा कधी
पहिल्या उडीला जाम पाट्या.
पाट रामदेव काही नाही. तुला क- कसला जोश येले उड्या मारायला
फुल जोश. हे पाहत
भाई. हे बघा लाल हात जळून भाई.
असं ठेवलं ना आत का बी उडी मारताना असं ठेवायचं, नाही तर असं ठेवायचं.
हा हा
असं ठेवलं का काम पच्चीस.
गेम ना. तुम्ही काव पण याल ना इथं स्वतःचे रिक्स कारण की लय वंड जयदा सांग जरा.
या बघ, पोहता येत नसल तर इथं अवदस आलं, याव नका.
हात दाखव, हात दाखव, हात दाखव. कसलं लाल झाले भात.
नुसतीच पोरांची मौत कराल तुम्ही, एक जण बुरल मग ती भीती का बुरली इथं या त्या, त्यापेक्षा नका याव, कला डोक्याला जरा.
हो ना, घरा झोपा गपचूप, नदीवर जा, स्विमिंग पूल मध्ये जा, मुताचा पाणी
नदीवर जाऊन का जास्त उन्हाच्या करायला आवडतं.
उड्या मारायला.
मार रे. अजून वाटले
याला बाटले.
बाई खायला बिला राहत आणले तर आमची गँग आले तर अर्धी गँग यायची बाकी अजून, तर ती अजून मी खायला जेवण होता. खायला मजा येते रे, एकदम क्यूट.
इथं इथं मस्त मारतो
लागत
मशी मी पण मारी.
तू उचला. तर भाई आमचा पाहून बिवून झाले, पोरा कपडे बिपडे घालताना बघू शकता. आणि आता ब्लॉग इथंच एंड करता. तर नक्कीच बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.